याच्यामध्ये कधीच मुलं आजारी पडले नाही, एवढे जास्त प्रमाणात पडले नाही. पण सप्टेंबरपासून जसं सेंट्रल किचनचं वारं याच्यामध्ये घुसलं आणि त्याचा तो निकृष्ट दर्जाचा जे काही जेवण वगैरे आहे त्या निकृष्ट दर्जाच्या जेवणामुळे या ठिकाणी हा सगळा प्रकार झालेला आहे.
काय झालं आहे?
कारण आजपर्यंत रश्श्याची भेंड्याची भाजी तरी तुम्ही खाल्ली का?
ए, काय झालं? कधीपासून?
रस्सा टाकलेली भेंड्याची भाजी आणि ती कोणी ती दैनदुल्यावरून बोललो, दैनदुल्यावरून ती दचमळत दचमळत या ठिकाणी येते आणि ते खाल्ल्यानंतर आपोआपच मुलाचा जो थ्रोट आहे, घसा आहे, चोकअप होणार आहे आणि त्याच्यातून इन्फेक्शन होणार आहे.
ताप किती जिथे डोळा लाल लाल त्यांच्या.
आता हे लोक सांगतात, प्रशासन सांगतं की हे व्हायरल इन्फेक्शन आहे. मग व्हायरल इन्फेक्शन असल्यानंतर 24 मुलं एका रिक्षामध्ये बसावायला पाहिजे का? ते 24 मुलं एका रिक्षामध्ये बसवतात आणि अजून व्हायरल इन्फेक्शन कसं वाढेल यासाठी ते प्रयत्न करतात.
आज या ठिकाणी चणकापूरआश्रम शाळेमध्ये दुर्दैवाने आपला एक मुलगा
नाही, रक्त चेक केलंय. हे काय रक्त
प्रशासन त्याची जबाबदारी ज्या दिवसापासून सेंट्रल किचन लागू झालं, ज्या दिवसापासून बायोफ्लॉक या आश्रमशाळेमध्ये लागू झालं, ती परिस्थिती सगळ्या ठिकाणी उद्भवली.
केला, गोळी पण दिली होती तिथं शाळेवरती आणि इथं पण आणलं. आता रक्त चेक केलंय, आता सर आले का मग दाखवायचंय परत.
दुर्दैवाने नशीब तिथे कनाशी आश्रम शाळेमध्ये परवाला मिस्टर
मॅडम, ताप चेक केला का? ताप किती
केलं ना.
होता 4 दिवसापूर्वी.
आहे?
मुलं सांगतायत, पालक सांगतायत, तरी अंगावर घेतलं नाही प्रशासनाने.
केस पेपरला किती लिहिलेले आहे ताप?
म्हणजे इतकं वेढवलेलं प्रशासन आहे की समोर
तुम्ही का असं करताय? मला आधीच चक्कर येते, खरंच सांगते.
अहो, तुम्ही ताप चेक केला ना विद्यार्थ्यांचा?
भाजीपाला खराब आहे ते बघताय, दाखवताय, मीडियावाला सांगताय,
हे आता आणले, आता आणले, त्या मॅडम घेऊन आल्या. मी सकाळपासून आहे इथं.
म्हणून आमची सगळ्या पालकांच्या वतीने संघटनेची विनंती आहे, हे जर आश्रमशाळा पूर्वाप्रमाणे पूर्वीप्रमाणे जशा होत्या तशा चालू ठेवा.
तुमच्यापर्यंत काय विचारलं होतं तुम्हाला? काय विचारलं होतं?
विभक्त झालो तर आपला फायदा दुसरे लोक घेतील.
तुझ्यापर्यंत आलं का तुला काय विचारलं?
मग.
दबाव आहे का काही? मग कोणी काही सांगितलं? दबाव टाकलेला आहे वाटतं तुमच्यावर, त्याच्यामुळे तुम्ही बोलत नाही.
दीपाली धर्माचौरे.
ते नाही तर आम्ही आहेत ना, आपण आहेत सगळे.
दीपाली धर्माचौरे.
आता एवढं आम्ही बोललो तुम्हाला मुद्दाम करायचा असेल ना.
काय झालं होतं तुला? कधीपासून? मग आधी ऍडमिट कधी झाले तू?
शनिवारी.
शनिवारी ऍडमिट झाले. ताप कधीपासून येत होता?
गुरुवारी रात्री आणि तेव्हापासून नाही आला, आणि शनिवारी आला.
शनिवारी आला. मी तर ऍडमिट कधी?
शनिवारी.
शनिवारी. मंत्री आले होते त्या दिवशी कुठं होते तुम्ही?
इथंच.
इथं तुम्हाला भेटले होते का ते?
हो.
काय विचारलं होतं त्यांनी?
बरं वाटतं का म्हणे.
मग तुम्ही काय सांगितलं?
बरं वाटतं. तेव्हा ताप येत होतं मग सांगितलं होतं ताप येत.
मग आता कसं वाटतं?
आता बरं वाटतं, फक्त
काय होत होतं तुला?
थंडी, ताप येत आणि खोकला शुक्रवारपासून.
कधीपासून? ऍडमिट कधी झाले?
शुक्रवारी.
शुक्रवारी. मंत्री मध्ये आले होते?
हो.
काय विचारलं त्यांनी? तुमची भेट झाली होती का?
हो.
काय विचारलं होतं?
ते म्हणत होते बरं वाटतं का म्हणे.
नाही तर तो म्हणतो कसला अजून कुठला.
म्हटलं हो.
या अशा नालायक आदिवासी विकास मंत्र्यांनी मी तर म्हणतो राजीनामा द्यावा.
फोन लावला नाही यांनी.
आणि आज आदिवासींना जे आदिवासी समाज आम्ही मानतो, आम्ही कधीच किचन सेंटर चालू मागवलं
अध्यक्षाने फोन लावला नाही ना, कारण आपण मुद्दा धरून ठेवा.
अशा पद्धतीने पंचनामा ते.
ते आमच्या माती पाडलं, म्हणजे आपल्या माती पाडलं आदिवासी. वास्तविक किचन सेंटर हे मोठ्या टाटा कंपनीचे, मोठ्या मोठ्या ठेकेदारांचे, ते अन्न कुठेतरी 50 किलोमीटरवर शिजवतात, आश्रमशाळांना वाढतात, त्यामुळे ते अन्न खराब होतं आणि शिळ्या अन्नातून या आज ज्या विषबाधा झाल्या, 2-4 दिवसापूर्वी कानशिलाच्या विषबाधा झाल्या, त्याचा हा परिणाम म्हणजे किचन कंपनीचा हाच परिणाम.
नाही अहो साहेब म्हणलं, अहो त्यांनी ना 2-3 दिवसापुरते ना त्यांना त्रास होतोय, सगळ्या पोरांना त्रास होतोय. नाही नाही अहो ते पत्रावर लिहिलेलं आहे त्यांनी, तात्पुरता म्हणून ना सस्पेंड केलेलं आहे आणि ते मानधन आणि पेन्शन निर्वाह भत्ता नाही का ते चालू राहणार आहे म्हणून.
मी विनंती करतो आदिवासी विकास मंत्र्यांना, आयुक्त मॅडमांना, जर तुम्ही असा आमचा तळतळाट घेत असाल, आमचा अंत पाहत असाल, तुम्हाला सुद्धा तुमचं सुद्धा सत्यानाश होईल, वाटोळ होईल तुमचं. एवढे बोलतो आणि थांबतो.
हो हो
त्या
पण साहेब इकडं ऐका ना, तो रिपोर्ट ना आम्हाला 8 दिवसाच्या आत जर भेटला असताना तर आम्हाला ना तात्काळ ना त्यांच्यावर हे करता येईल बुवा.
सर्व पालकांचे सर्व त्यापासून किचन सेंटर चालू झाले तेव्हापासून पोरांना प्रॉब्लेम तयार झालेला आहे.
दीदी किती वाजता आले इथं तुम्ही? किती वाजता आले?
जसं तिसरी वर्गाच्या मुला इथे त्यांचा डेथ झालेली आहे आणि प्राथमिक अहवाल अनुषंगाने साहेबांनी मुख्याध्यापक आणि
किती वाजता आले होते? किती वाजता? काही ट्रीटमेंट झाली? डॉक्टर नाही. भाऊ किती वाजता आला होता?
अधीक्षकच्या त्यांच्यावर त्यांना निलंबित करून त्यांच्यावर कारवाई केलेली आहे आणि आपण पोस्टमॉर्टमसाठी विद्यार्थ्यांना पाठवलेले आहे ग्रामीण रुग्णालय अभोणाला.
हा, किती वाजता आले? हा, किती वाजता? 3 वाजता.
5 मिनिटं थांब ना, ऐका तुला, थांब ना 5 मिनिटं.
डॉक्टर आता कसं
शासनाने दुर्लक्ष केल्यामुळे आज त्या आपल्या आदिवासी विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला.
तुम्ही किती?
त्या सर्वस्वी जबाबदार शासकीय आश्रमशाळेचे प्रशासन, मी तर म्हणतो प्रकल्प अधिकारी, आयुक्त मॅडम आणि मी सेक्रेटरी, आणि मी तर सगळ्यात महत्त्वाचा निषेध व्यक्त करतो त्या आदिवासी विकास मंत्र्याचे.
हा, किती वाजता?
त्याला लाज वाटली पाहिजे आदिवासी विकास मंत्र्यांना.
3.
या ठिकाणी गेल्या 2 महिन्यापासून या महाराष्ट्रातील 449 आश्रमशाळेतील जे रोजंदारीवर काम करणारे वर्ग 3 व 4 कर्मचारी, त्याच्यात
मग डॉक्टर आले कोणा तुम्हाला
आम्हाला ते मुलीची
शिक्षक, कामाटी, स्वयंपाकी याही सर्व कर्मचारी त्यांनी काढून टाकले. काढून टाकल्यामुळे आज आपल्या आश्रमशाळेमध्ये महाराष्ट्रातील म्हणजे आपल्या कळवण प्रकल्पातील
शाळेत मारतात?
हा.
12 ते 13 आश्रमशाळामध्ये म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात म्हटलं तरी चालेल, शिक्षक नाहीत, सफाईगार नाहीत.
शाळेतल्या शाळेत तिथं पण.